भक्तांनो बघाच दीप अमावस्या. आज या अमावस्येच्या दिवशी रात्री बाराच्या आत आपल्याला आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून घराच्या बाहेर या एका दिशेला फेकून द्यायची आहे. जर आज अमावस्या तिथीला ही एक वस्तू तुम्ही तुमच्या मुलांवरून उतरवली आणि या दिशेला जर तुम्ही ती फेकून दिली तर तुमच्या मुलांचा तापटपणा कमी होईल, मुलांचा चिडचिडपणा कमी होईल, मुलांचा हट्टीपणा कमी होईल, मुलांचा जो रागट स्वभाव आहे तो कुठेतरी नष्ट होईल. बघा, अमावस्या तिथी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते आणि आज असणारी जी दिव्यांची अमावस्या आहे ही खास मुलांसाठी उपाय करण्यासाठी विशेष मानली जाते. या दिवशी मुलांचं दिव्यांनी औक्षण केलं जातं, दीप उतरवले जातात, म्हणजे असंख्य गोष्टी केल्या जातात. बघा, आज करावेचे बरेचसे उपाय मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अजूनही ज्यांनी बघितले नसेल तर त्यांनी नक्की जाऊन बघा आणि त्या पद्धतीचे जे उपाय आहेत ते आजच्या दिवशी आवर्जून करा. आजचा दिवस जो आहे तो उतारे सेवा करण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. अमावस्या तिथी ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शंभर टक्के लाभ देणारा असतो, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी म्हणजे अमावस्या तिथीला केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की <clears throat> आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, खूप सेवा उपाय करतो पण अनुभवच येत नाही, लाभच होत नाही, घरातील वातावरण पॉझिटिव्हच होत नाही. बघा, आज जी अमावस्या आहे ती अत्यंत पवित्र अमावस्या आहे, महत्त्वाची अमावस्या आहे. आज या अमावस्या तिथीला फक्त हा एक उतारा तुम्ही तुमच्या मुलांवरून, ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या मुलांवरून उतरवलीत ना तर तुमच्या मुलांमध्ये असंख्य पटीने तुम्हाला लाभ होताना दिसेल, मुलांना यश मिळताना दिसेल आणि त्यांची भरभरून प्रगती होताना दिसेल. मुलं शिक्षण घेत असेल तर शिक्षणात प्रगती होईल, मुलं व्यवसाय करत असेल तर व्यवसायात यश मिळेल, मुलं जर नोकरी करत असतील, नोकरीसाठी बाहेर जात असतील, त्यात त्यांना विघ्न अडचणी येत असेल, त्यांचं प्रमोशन होत नसेल, जर तुम्ही हा उपाय केला तर मुलांच्या ज्या काही यशाच्या वाटा आहेत, ज्या काही प्रगतीच्या वाटा आहेत त्या खुल्या होतील आणि त्यांच्या कामातील अडथळे दूर होतील. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला काहीतरी आजार होतो, आपल्याला आपल्या मुलांना कधीतरीच, आता पाऊस आहे म्हणून सर्दी ताप येणं ही गोष्ट वेगळी असते, पण बऱ्याच वेळा मी अशी बरीच लोकं बघितलेली आहेत की ज्यांच्या पाठी वर्षभर आजार पण सुरू असतं. एक आजार संपला की दोन दिवसात दुसरा, अजून दोन दिवसात दुसरा, म्हणजे आजार काही संपत नाही, सतत आजार पाठी असतात. बघा, जर ही एक वस्तू तुम्ही आजच्या दिवशी आपल्या मुलांवरून उतरवलीत ना, कितीही जुना, कितीही वर्षांपासून असणारा जो आजार आहे तो मुलां म्हणजे मुलांमधून निघून जाईल आणि तुमची मुलं जी आहेत ती व्याधीमुक्त होतील. आता याच्यासाठी तुम्हाला एका टोपामध्ये किंवा एका टोपशीमध्ये थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भातात थोडं मीठ घालायचं आहे, थोडंसं अगदी एक मूठभर भात घ्या किंवा एक चिमूटभर भात घ्या, चिमूट म्हणजे इतकं भात घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, हे मिक्स करायचं आहे आणि त्याचा भात शिजवून घ्यायचा आहे. भात थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. तुमच्या मुलांना तुम्हाला एका ठिकाणी बसायला सांगायचे. तुम्ही देवघराच्या समोर किंवा देवघराच्या बाजूला बसायला सांगितलं तरीही चालेल. आता हा शिजलेला जो भात आहे बघा, आपण जो जेवतो तो भात वेगळा आणि या उतारासाठी लागणारा भात वेगळा असावा. ठीक आहे. तुम्हाला तुम्ही हा जो भात शिजवलेला आहे त्यातील थोडासा भात तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. किंचित भात उजव्या हातात घ्यायचा आहे आणि त्यावरती काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. जी काळी मोहरी असते ही काळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर काळी मोहरी घेतल्यानंतर आपल्या या हाताची पाचही बोटं अशा पद्धतीने त्या भातामध्ये अशी घट्ट पकडायची. ठीक आहे. पाचही बोटांमध्ये लक्षात ठेवा भात पकडायचा आहे आणि तुमच्या मुलांवरून हा जो भात आहे तो तुम्हाला सात वेळा असा ओवाळायचा आहे. भात आणि जी मोहरी आहे ती सात वेळा ओवाळायचा आहे आणि तुम्हाला म्हणायचं की माझ्या मुलांना कुणाचीही नजर लागली असेल तर ती नष्ट होऊ दे, त्यांच्या मागची इडापिडा संपून जाऊ दे, त्यांना आयुष्यात भरभरून यश मिळू दे, त्यांची प्रगती होऊ दे आणि त्यांच्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा भात आणि ही जी मोहरी आहे ती घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायची आहे. एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली टाका किंवा जर पशुपक्षी जर तिथे तुम्हाला दिसत असेल तर त्यांना खायला घातलं तरीही चालेल. समजा दुसरं मूल आहे आणि दुसऱ्या मुलासाठीही सेम हा उपाय करायचा आहे तर ज्या टोपशीत भात घातला होता त्यातील थोडासा भात पुन्हा घ्यायचा, पुन्हा हातामध्ये थोडी मोहरी घ्यायची, दुसऱ्या मुलावर मुलावरूनही सेम याच पद्धतीने उतरवायचं आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हा भात फेकून द्यायचा. याने तुमच्या मुलांमधील नकारात्मकता क्षणात संपेल. मुलांमध्ये असणारे अवगुण जे आहेत ते नष्ट होतील, अडथळे सं सं म्हणजे जे काही अडथळे होते ते संपून जातील आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यात ज्या प्रगतीच्या वाटा आहेत त्या चहूबाजूने खुल्या होतील. हा पहिला उपाय झाला. आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय जो आहे तोही तुम्ही आज दिवसभरात रात्री बाराच्या आत कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता समजा हा भात घेतलेला आहे, ताई आम्ही अगोदर उतारा केला आणि त्यानंतर हाच भात आम्ही दुसऱ्या उपायासाठी वापरू का, तरीही चालेल. ठीक आहे, एकाच टोपशीमध्ये भात शिजवा चालेल. यातील थोडासा भात तुम्हाला एका छोट्याशा प्लेटवरती किंवा एखादं पान असेल तुमच्याकडे, नागवेलीचं पान असेल, ज्याला आपण खाऊचं पान असं म्हणतो, विड्याचं पान असं म्हणतो, ह्या पानावरती हा थोडासा भात काढून घ्यायचा आहे. कुठलंच पान नसेल तर वहीचा पुठ्ठा घेतला तरीही चालेल. त्यावरती थोडंसं तुम्हाला दही घालायचं आहे, एक चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी घालायची आहे. यामध्ये तुम्हाला एक किंचित आपलं जे मीठ असतं हे मीठ घालायचं आहे. काळं मीठ असेल तर उत्तम राहील, पण नसेल तर बारीक वाटलेलं मीठ किंवा मिठाचा खडा असेल तो घातला तरीही चालेल. हे सगळं तुम्हाला त्या पानामध्ये घ्यायचं आहे, पानामध्ये किंवा त्या पुठ्ठ्यावरती जे घेतलेलं आहे त्यामध्ये, आणि उजव्या उजव्या हातामध्ये हा उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा तुम्हाला तुमच्या मुलांवरून वरपासून खालपर्यंत सात वेळा हा उतारा उतरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन समजा एखादं कुत्रं असेल किंवा एखादं मांजर पण असेल, एखादं कुठलाही पशुपक्षी किडे मुंग्या तुम्हाला दिसत आहे तर त्यांच्यासमोर हा उतारा ठेवून द्यायचा आहे. आता असं काहीच नसेल तर तुमच्या घराच्या समोर थोडीशी तरी मोकळी जागा आहे, काहीतरी तिथे असं आहे की जिथे आम्ही ठेवू शकतो, तर तुम्ही तिथे हा उतारा ठेवला तरीही चालेल. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पाय धुवायचे आहेत आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. या उपायानेही तुमच्या घरातील नकारात्मकता संपेल, तुमच्या मुलांमधील इडापिडा संपेल, तुमच्या मुलांमधील बाधा संपेल आणि तुमच्या मुलांना भरभरून यशाची प्राप्ती होईल. दोन उपाय सांगितलेले आहेत, दोघांपैकी कुठलाही एक उपाय केला तरीही चालेल. आज अमावस्या तिथीचा हा खास उपाय आहे, प्रत्येकाने आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.